न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
भारतभूमीला अनेक संत लाभले आहेत. त्यातील एक नाव म्हणजे संत रोहिदास महाराज यांचे. संत रोहिदास महाराज यांचा जन्म हा काशी शहराजवळ असलेल्या मांडूर या गावात झाला. 1377 मध्ये त्यांचा जन्म झाला, तर त्यांचा जन्म हा वाराणसी येथे गोवर्धनपूर येथे झाला. संत रोहिदास यांना अनेक नावांनी ओळखले जाते. त्यांचे नाव हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असल्याने रविदास असे ठेवण्यात आले. त्यांचे भारतवर्षात कायमस्वरूपी कोरले गेलेले नाव म्हणजे संत रोहिदास. त्याचसोबत बंगालीमध्ये त्यांना रुईदास, रोईदास या नावाने ओळखले जाते. तर राजस्थानमध्ये रोहिदास, मराठीत रविदास आणि रैदास अशी त्यांची प्रचलित नावे आहेत. महान संत रविदास भारतभर फिरून त्यांनी महान कार्य केल्यामुळे ते जाणले जातात. ते सुधारक संतांमध्ये अग्रणी होते. कुलभूषण कवी होते, तसेच तत्कालीन प्रचलित सामाजिक विद्वान होते. त्यांनी लक्षणीय योगदान केले. त्यांच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये असलेल्या रचना आजही लोकप्रिय आहेत. या अनुषंगाने सुरत जिल्ह्यातील बारडोली येथे रामजी मंदिर परिसरात दिनांक 12 फेब्रुवारी बुधवार रोजी सकाळी 11 वाजता संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची प्रतिमा पूजन करून उत्साहात साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सुदाम अहिरे, भिका अहिरे, महादू बिजबिरे, पंडित बावस्कर, संजय समशेर, किशोर समशेर, प्रवीण पवार, कचरा अहिरे, संतोष अहिरे, नंदलाल बिजबिरे, दत्ता अहिरे, अनिल शेळके, धर्मेश हातगे, सुभाष अहिरे, कृष्णा वाघ तसेच महिला वर्ग, मुले मुली उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.